नमस्कार मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे अकरा मे, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहे आणि काही व्यापाऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. सध्या उन्हाळ्यामुळे बाजार कमी भरतोय, नाहीतरी तर अगोदर मित्रांनो चालायला जागा भेटत नव्हती, एवढा बाजार भरत होता चाळीसगावचा गा- गाय बाजार. या बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या पण गाय पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण गाय पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो.
आता गोड लागलं.
तर मित्रांनो, गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एकाच नंबरची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, जबरदस्त अशी क्वालिटी.
ऐ, छुट्टी करना पडेगा या, छुट्टी करना पडेगा.
किती दिवस झाले तिला जणायला?
पाच सात दिवस झाले.
पाच सहा दिवस झालेले आहे का? किती चालू आहे आता तिला दूध?
सात सात पक्क चालू आहे. एक सड बच्च्याला सोडून सात लिटर.
पक्क सात लिटर. अरे वा, तर असं आहे का?
आणि शोभा द्या आज. सांगायचे फक्त पासष्ट हजार. सात सात लिटर पक्क थंड डेअरीला चालू आहे सात सात.
तर असं आहे का? तर
एक सड स्पेशल बच्च पिऊन
तर मित्रांनो, एक सर सोडून सात सात लिटर दूध चालू आहे तिला.
वासरली चांगली पहिला वासरू
क्वालिटी बघा मित्रांनो, जबरदस्त अशी क्वालिटी एका टाइम आणि जातीवंत आहे मित्रांनो, बघू शकता.
एकदम जातीची काय.
दाताला कशी ती?
दाताला सहा दात.
फक्त सहा दाती मित्रांनो. बघा मित्रांनो, फक्त सहा दाती. क्वालिटी वगैरे बघू शकता.
आणि आपल्या खेड्यावरची लोणीची नाही, खेड्यावरून आणलेली काय.
खेड्यावरची का? बरं. तर मित्रांनो, खेड्यावरून आणलेली गाय आहे, लोणी बाजारची नाही.
वर दादू शिलीवर.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. पाच सहा दिवस झालेले जणायला, सात लिटर दूध गंगा.
बस बस बस. दूध गंगा आहे, दूध गंगा.
अरे वा, एकच नंबर.
ले दादू.
किती? पा पासष्ट बोले सांगायला पासष्ट हजार.
सांगायचे पासष्ट हजार फक्त.
तर मित्रांनो, फक्त पासष्ट हजार रुपये सांगायला आहे.
व्यवहारात इकडे तिकडे
तर पहिल्यामध्ये का दुसऱ्यामध्ये?
पहिल्यामध्ये जे पहिल्यामध्ये शेतकऱ्याकडे होती म्हणून ती साधात पहिल्या
फक्त पहिल्यामध्ये. अरे वा, अरे वा. तर मित्रांनो, फक्त पहिल्या मध्ये बघू शकता तुम्ही. क्वालिटी वगैरे म्हशीची एक नंबर आहे.
बाहेर राहून दादू बाहेर. राहू दे, राहू दे, राहू दे, बच्चा राहू दे. हॅलो.
भाऊ, काय दिले तिने?
हा बोल गोर आहे.
गोरा दिलेला आहे का? अरे वा.
नाही ना अजून.
तर मित्रांनो, प पासष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका.
चालेल, चला.
नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटतील.
आता घरी आहेत का नाही काय मग आपल्या?
नाही नाही, गुरुवारी राहतील.
गुरुवारी राहतील का?
दर गुरुवारी घरी.
बरं बरं. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चौसष्ट अठरा चौवेचाळीस.
बरं, आपला गावाचा पत्ता?
गाव मेहून बारापासून दोन किलोमीटर बोर गाव आहे, तिथं शेतात आपला मेहून बारा शिवारामध्ये गोट आहे.
बरं बरं.
टॉप क्वालिटीच्या गाई भेटेल आपल्याकडे.
तर मित्रांनो सर्व तुम्हाला हो हो ही पण हिशोबात गाय मित्रांनो, फक्त पासष्ट सांगायला की मध्ये व्यवहार कमी दहा पाच हजार इकडे तिकडे होऊन जातील मित्रांनो.
ही पण गाय एकदम हिशोबात आहे. व्यवहारात इकडे तिकडे दहा पाच हजार इकडे तिकडे होऊन जाईल. दूध पक्का आहे चौदा लिटर, सांगायचं काम नाही.
चौदा लिटर पक्का दूध चालू आहे. बरोबर बरोबर. तर मित्रांनो गाभण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. का हो तोलावरती काही किती दिवस बाकी आहे?
हा चलो, पाच ते सहा दिवस बाकी.
पाच ते दहा सहा दिवस बाकी, पाच सहा दिवस बाकी का?
तिसरा जॉब आले एकदम.
फक्त तिसऱ्यामध्ये काय म्हणायची किंमत वगैरे?
सांगा ना, ऐंशी हजार रुपये.
सांगायला ऐंशी हजार रुपये का? जनल्यावर किती दूध येईल?
दहा ते अकरा लिटर दूध एक टाइम देतो.
एका टायमाला दहा ते अकरा लिटर दूध देईल. तर मित्रांनो एका टायमाला दहा ते अकरा लिटरची गाय आहे. गायची क्वालिटी वगैरे बघू शकता, मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. माप बघू शकता गायचं. किती आणले तुम्ही आज?
पाच गाय.
ही पण आपली का? हिला किती दूध चालू आहे?
काय ते गुरुवार नाही जणेल, चार चार
चार चार दूध चालू आहे का? तर मित्रांनो हिला चार चार लिटर दूध चालू आहे. हिची किती सांगायला किंमत?
पासष्ट हजार,
हिचे पण पासष्ट हजार आहे का? आणि हिचे
पंचावन्न
तिचे पंचावन्न आहे. बच्चा वारलाय का तिचा?
नाही आहे ना.
आहे का बच्चा? तर मित्रांनो गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या गाई. तर तुम्हाला त्यांची कि- किंमत वगैरे पण सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर त्यांचे संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांचा नंबर, आपला नंबर काय आहे? अठ्ठ्याण्णव बावीस वीस नव्वद सत्तावीस. कुठले तुम्ही? त्रिपुर नानागड. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार, सध्या बाजार कमी भरतोय मित्रांनो, नाही तर इथं चालायला जागा भेटत नाही, एवढा बाजार भरलेला असतो हा. इकडं तुम्हाला काही या मंडपाच्या खाली मित्रांनो काही व्यापारीच्या तुम्हाला इथले गा गावातले जे व्यापारी त्यांच्या गाई पाहायला भेटतील. आणि इकडं जे समोर आहे हे घाटावरचे व्यापारी मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या पण गाई पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्याच्या पण गाई पाहायला भेटतील. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर इथं नक्की बाजाराला या मित्रांनो. धुळे बाजार आणि जो वरखेडीचा बाजार आहे त्या बाजारापेक्षा इथं तुम्हाला गाई जास्त पाहायला भेटतील. नक्की इथं बाजाराला येण्याचा प्रयत्न करा.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण गाय दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, व्यापाऱ्यांचा. विषय असा असतो मित्रांनो, काही शेतकरी व्हिडिओ बनवायला कंटाळा करतात, त्यामुळे आपण त्यांचा व्हिडिओ बनवत नाही. आणि ते कसं आहे, शेत व्यापारी कसं आहे, त्यांना व्यापार करायचा आहे, मग ते मोकळी वगैरे मनमोकळी किंमत वगैरे सांगतात मित्रांनो, मोबाईल नंबर वगैरे सांगतात, कॉन्टॅक्ट नंबर सांगतात. शेतकरी कसं आहे सांगत नाही मित्रांनो काही वेळेस नंबर वगैरे. का हो, किती दूध चालू आहे?
तिला दोघा टायमाचा अठरा आहे.
दोघं टायमाचा अठरा लिटर दूध चालू आहे. सांगायला किती आहे तिची किंमत?
सांगायला एकसठ हजार.
एकसष्ट हजार रुपये सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, होऊन जाईल.
तर मित्रांनो सांगायला एकसष्ट हजार रुपये, अठरा लिटर दोघं टायमाचं दूध चालू आहे. किती दिवस झाले जणायला हिला? तर मित्रांनो जणायला सात दिवस झालेले आहे. गायची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीची गाय आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अरे वा, मस्त.
दाताला करता ते.
दाताला करतात आहे मित्रांनो फक्त. किती वेळ द्यायचे? तिसऱ्या जबाब्यातली मित्रांनो फक्त. अठरा लिटर दोघडा. कुठले आपण?
कोतगाव.
कोतगावचे का? शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी का? किती आणले तुम्ही आज?
हे आज एकच आहे, घरी विकला गेल्या बाकीचे.
एकच आहे का? घरी विकले गेले का? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस एकाहत्तर त्रेपन्न सत्तर.
हम्म, नाव काय तुमचं?
गौरव चौधरी.
गौरव चौधरी. तर मित्रांनो तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला काही घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका.
गॅरंटी फुल, काही अडचण आली तर रिटर्न घेऊ आपण.
फुल गॅरंटी राहणार आहे मित्र, असं आहे का? तर मित्रांनो गॅरंटीची काय, जर कोणाला काही अडचण आली असं आहे का?
घरी मिळेल काही कोतगावला.
बरं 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 बरोबर.
दूध तिला अठरा लिटर.
तर मित्रांनो बाजारभाव वगैरे बघू शकता, तुम्हाला बाजारातील गाई दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. एक सध्या तर बाजार कमी भरतोय मित्रांनो, उन्हाळ्यामुळे सध्या बाजारामध्ये काही कमी येत आहे. हो, गाभण आहे का? किती महिन्याची भाऊ?
चायना नाही काय?
हो,
सात आठ महिने घ्या.
आठ महिन्याची आहे का? काय किंमत वगैरे याची?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. तर मित्रांनो सत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे गायची, सात महिन्याची. कुठले आपण?
आठ आहे गाव.
आटेगाव. तिथे काय बाजारामध्ये मागितलं गेला नाही का?
नाही अजून.
बरं, कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा?
आहे ना.
बोला बरं.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंधरा त्रेपन्न डबल झिरो.
हम्म? वेत किती व्हायचे?
दुसरं.
आणि अगोदर वेताला किती दूध दिलं तिने?
सोळा लिटर.
सोळा लिटर दोघा टायमाचं. तर मित्रांनो सोळा लिटरची गाय आहे, बघू शकता गायची क्वालिटी वगैरे चांगल्या क्वालिटीची गाय आहे, शेतकरीची गाय आहे. मित्रांनो जर कोणाला गाय घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. तर बाजार बघू शकता मित्रांनो, एकदम कमी बाजार भरलेला आहे. उन्हामुळे मित्रांनो बाजारात म- गाई वगैरे येत नाही. जर तर मित्रांनो कसं आहे, इथं प्रत्येक गायची तुम्हाला किंमत वगैरे सांगता येत नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.